मित्र हो नमस्कार, मी विजय. आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. सो चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागले सबस्क्राईब करून ठेवा. भावांनो, बऱ्याच दिवसानंतर आज आपण व्हिडिओ बनवतोय. जवळजवळ 20-25 दिवस झाला आपण चॅनलवरती एकही व्हिडिओ बनवला नव्हता. सो मित्रांनो, पुन्हा एकदा ऍक्टिव्ह होतोय. दरम्यानच्या काळामध्ये थोड्या पर्सनल काही गोष्टी अडचणींमुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही, पण मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या समोर व्हिडिओ बनवण्यासाठी पुन्हा एकदा चालू करतोय. खरं तर आजचा विषय काय आहे आणि कशाबद्दल आहे तुमच्या लक्षात आलेलं आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ नाही घालवणार, डायरेक्टली मुद्द्याला हात घालणार आहे. मित्रांनो, आपण मागच्या जर तुम्ही माझ्या या पोस्ट किंवा व्हिडिओ पाहिल्या तर तुम्हाला काही गोष्टी लक्षात येऊन जातील की आपण एक प्रकरण खूप लावून धरलं होतं, ते म्हणजे संतोष देशमुख यांचं हत्याकांड, जे बीडमधल्या मस्साजोग म्हणजे केज तालुक्यातील मस्साजोग गावचे ते सरपंच होते आणि त्यांची निर्घृण खून हत्या करण्यात आली होती आणि त्या हत्येचे मास्टर माइंड होते ते बीडमधील परळीचे वाल्मिक कराड आणि त्यांची एकूणच 10 ते 15 लोकांची त्याच्यामध्ये गँग पूर्णपणे टोळी होती. या सगळ्यांनी मिळून संतोष देशमुखांची कशी हत्या केली होती याच्यावरती आपण आतापर्यंत खूप काही गोष्टी केल्या. याच्यातल्या आरोपींना शिक्षा झाली किंवा याच्यातले आरोपी आहेत कुठे, यांच्या आरोपींबद्दल काय झालं, या सगळ्या गोष्टी आपण पहिल्या पाहिल्या होत्या मित्रांनो. परंतु याच्यामध्ये काही नवीन अपडेट आलेले असे आहेत की ज्याच्यामुळे तुम्ही खरोखरच ते ऐकून थक्क होचाल किंवा तुमची झोप उडेल म्हणायलाही मला वाटतं काही हरकत नसावी, कारण इतकी महत्वाची अपडेट मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे किंवा महत्वाच्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ जर व्यवस्थित समजला तर नक्की कमेंट्समध्ये आपली मतं व्यक्त करा. तर पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा नावाचं एक मराठमोळं युट्यूब चॅनल. संतोष देशमुखांची हत्या केलेली तेच वाल्मिक कराड आणि त्यांची एकूणच टोळी ज्यावेळेस या प्रकरणामध्ये अडकली गेली, त्याच्यानंतर वाल्मिक कराडांनी अनेक प्रयत्न केले त्यातून बाहेर पडण्याचे, परंतु वाल्मिक कराड काय बाहेर पडू शकले नाही. हे फक्त तुमच्या आमच्यासाठी, खरी रियालिटी वेगळीच आहे मित्रांनो. पुन्हा मुद्द्यावरती येतो. झाले काय, बीडचं जे कारागृह आहे त्या बीडच्या कारागृहाची सगळी सूत्र हे बीडचे पालकमंत्री यांच्यापासून हलत असतात. बीडचे पालकमंत्री सध्या जरी अजित पवार असले तरी बीडच्या पालकमंत्र्यांकडे तितकासा म्हणजे त्यांच्याकडे पुण्यासारख्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर अर्थमंत्री, त्याचबरोबर ते उत्पादन व शुल्क मंत्री, तशी बरीचशी कामं अजित पवारांकडे अगोदरच आहेत. सो त्याच्यामुळे अजित पवारांना या गोष्टी कुठेतरी डोईजड होत आहेत, म्हणून त्यांनी जो काही निम्न कारभार आहे म्हणजे तो ऑफिशियली दिलेला नाही किंवा तो अधिकार तत्वे धनंजय मुंडेंना दिलेला नसला तरीही जो आतून कारभार दिला जातोय तो मात्र धनंजय मुंडेंना दिलेला आहे. आणि धनंजय मुंडेंनी ऍक्च्युली मध्ये तो विषय पूर्णपणे स्वतःच्या ताब्यात घेतलेला आहे. बरं, आता तिथले बोलणारे जे विरोधी आमदार होते त्याच्यामध्ये संदीप क्षीरसागर होते, सुरेश धस होते, त्याचबरोबर ती त्या माजलगावचे आमदार होते प्रकाश सोळंके, ते विजयसिंह पंडित ते काय जास्त क्रॉस गेले नाही त्यांना, म्हणजे धनंजय मुंडे ते जरांगेंना सपोर्ट द्यायला गेले, परंतु मुंडेंना क्रॉस गेले नाही, कारण मुंडेंच्याच ह्याच्यावरती त्यांची भिस्त होती हे त्यांना माहिती होतं. आणि त्यातून पण जो काही विषय झाला तो एक वेगळाच झाला, की ज्यानंतर धनंजय मुंडेंनी आज शांतीत क्रांती करणं हे त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. खरं तर एक वेळ होता की त्यावेळेस प्रत्येक 5 मिनिटाला बातमी ही त्या प्रकरणाची यायची. पण आता 3 ते 4 महिने, जवळजवळ 6 महिने होत गेले, कुठल्याही प्रकारे त्या प्रकरणाची बातमी येत नाही. त्यातला एक जो आरोपी होता कृष्णा आंधळे, जो आपण अनेकदा त्याच्यावरती व्हिडिओ बनवले, परंतु तो सुद्धा एका विशिष्ट लोकांसाठी काम करण्यासाठी तो बाहेर थांबला होता आणि त्याला बाहेर थांबवलं गेलं होतं. पोलीस डिपार्टमेंट सुद्धा त्या काळचं जे होतं त्यांनी बरोबर त्याला व्यवस्थित त्याच्या चाखोरीतून त्याला बाहेर काढला होता आणि जोपर्यंत प्रकरण शांत होत नाही तोपर्यंत त्याला बाहेर ठेवला होता. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना करत करत ज्यावेळेस मूळ मुद्दा समोर यायची वेळ आली त्यावेळेस मात्र ह्या गोष्टी कुठेतरी वेगळ्या वाटू लागल्या. आज जे बीडचं कारागृह आहे ते कारागृह पूर्णपणे हायजॅक करण्यात आलेले. म्हणजे त्या कारागृहात जाण्यासाठी तुम्हाला बाहेरचा कुठलाही पत्रकार तिथं जाऊ शकत नाही, बाहेरची कुठलीही दुसरी व्यक्ती जाऊ शकत नाही. याचं कारणच एक आहे की तिथं असणारा जो कोणी आत्ता जो आपण म्हणतो अरुण गवळी, त्यांनी त्यांची कारकीर्द तशी उभी केली. दाऊद असेल, त्यांनी त्यांची कारकीर्द उभी केली. म्हणजे काय त्यांनी केलं तर त्यांच्या काळातली पोलीस डिपार्टमेंट असतील, त्यांच्या काळातल्या मोठमोठ्या जेल्स असतील, त्या जेलला यांना त्यांनी सगळे हायजॅक केलं होतं, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारे तिथं सगळी स्टेटमेंट ही 5 स्टार वाली मिळावी. असंच वाल्मिक कराडनं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि शेवटी कसं असतं, एका कुठलीही गोष्ट जोपर्यंत मीडियावाले उचलून धरतात तोपर्यंतच त्या गोष्टीला किंमत असते. त्याच्यानंतर ना त्यांचं पुढं काय झालं ते माहिती आहे, ना त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांच्यावरती शिक्षा झाली का, त्यांना फाशी दिली का, त्यांना सोडलंय का, त्यांच्यावरती अनेक काय गोष्टी झाल्या, काही माहिती नाही. आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत ते प्रकरणच लक्षात येणार नाही की ते काय झालं. त्या प्रकरणाची सुरुवात झाली हे आपल्यासमोर झाली, परंतु शेवट कसा झाला हे अजूनही कोणाला सांगता येत नाही. बऱ्याच लोकांनी त्याच्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु बरेच लोक मात्र याच्याबद्दल काहीच बोलत नाहीत. हे सगळ्यात मोठं अपयश आहे या प्रकरणात. जो कृष्णा आंधळे आज तो उजळमाथ्याने फिरतोय आणि तो सगळ्यांसमोरून फिरतोय, पण त्याला कोणी ओळखतही नाही आणि कोणी त्याला टॉर्चरही करत नाही किंवा कोणी त्याला सांगतही नाही की तू त्या गुन्ह्यातला आहेस का. अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली. त्याच्यामुळे सगळं प्रकरण आणि सगळं मुसळ केरात गेलेलं आहे. तुमची काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं, हे असंच झालंय का याच्यापेक्षाही काय वेगळं झालंय? नक्की कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.